होतो. व्हिडिओ येत असतील माझ्या, पण नेमकं लाईव्ह नव्हतं आलो. आणि मला माहिती आहे की तुम्हा सर्वांना माझे लाईव्ह सेशन बघायला खूप आवडतं, खरं आहे की नाही? मागे कर्जाचा व्हिडिओ किंवा <clears throat> बाकीचे सगळे व्हिडिओ तुम्ही खूप आवर्जून बघितले होते, राईट? आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि चावडीशी कनेक्टेड आहे. अर्थात तुम्ही जर थंबनेल बघत असाल तर विषय तुम्हाला समजलाच असेल. आमच्यामुळे बऱ्याच लोकांना फसवणूक झाल्याची भावना तयार होते जेव्हा ते चावडीच्या प्रशिक्षण कार्यक्रमात भाग घेतात किंवा चावडीचा आत्ता जो BCP programme आहे याला भाग घेतात, तेव्हा बऱ्याचशा लोकांना अशी फिलिंग येते की काहीतरी गडबड झाली आहे. बऱ्याचशा लोकांचं आर्थिक नुकसान त्यांना त्यामुळे सोसावं लागतं. आणि आज मला असं वाटलं की त्याविषयी बोललं पाहिजे की हे सगळं का होतं आहे, कशामुळं होतं आहे. सो तुम्ही कोणत्याही निष्कर्षाकडे जाऊ नका. हा व्हिडिओचा संदर्भ तुमच्या लक्षात येईल आणि मग तुम्ही मी जे सांगतोय ते योग्य किंवा अयोग्य दोन्हीपैकी काहीतरी ठरवा. साधारणतः एक 5 महिन्यापूर्वी आपण BCP नावाचा एक प्रोग्राम सुरू केला, राईट? BCP programme म्हणजे बिझनेस कोचिंग प्रोग्राम. वर्षभराचा कार्यक्रम असतो. याच्यात 2 लोक जॉईन होतात, म्हणजे एक ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे, 2 ज्यांनी बिझनेस सुरू केला आहे. ठीक आहे, ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे त्यांची किमान किमान थोडी फसवणूक होते, पण ज्यांचा बिझनेस सुरू झाला आहे, अगदी मी उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे, त्यांना जास्त फसल्या गेल्याची भावना त्यांच्या मनामध्ये तयार होते. BCP काय ते पहिले समजून सांगतो आणि मग हा फसवणुकीचा प्रकार काय ते तुमच्या लक्षात येईल. BCP काय आहे की दर शनिवारी आमची एक मीटिंग असते जे BCPला ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी, आणि डेली मॉनिटरिंग सिस्टीम एक्सपेक्टेड असते. म्हणजे रोज तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काय करतात, काय करणं अपेक्षित आहे, आज काय तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये केलं, हे सगळं आम्हाला सांगणं अपेक्षित आहे. त्याच्यावरती तुमच्यानी ज्यांनी ॲडमिशन घेतलं असेल त्यांची आणि माझी पर्सनली व्हॉट्सअपवरती रोजच्या रोज चर्चा होते, डिस्कशन होतं. मग सॅटर्डेला आपली एक फॉलोअप मीटिंग असते, त्या आठवड्यात काय ठरलं, काय करायला पाहिजे होतं, काय नाही झालं, पुढच्या आठवड्याचा अजेंडा काय, असं साधारणतः BCPचं स्वरूप आहे. काही दिवसांपूर्वी एक व्यक्ती जॉईन झाली की ज्यांचा लाकडी घाण्याचा व्यवसाय त्यांना सुरू करायचा होता आणि यूट्यूबवरती बघून त्यांनी कुठून तरी मशीन घेऊन टाकली. मशीन घेतली, मोठी इन्व्हेस्टमेंट केली, 10-12 लाख रुपये खर्च केला. आता प्रोडक्ट काही विकलं जाईना. कुठून तरी चावडीचा रेफरन्स मिळाला. त्या पहिले झूम मीटिंग, म्हणजे BCPमध्ये पहिले आपले ॲनालिसिस मीटिंग असते पहिले, जी डायरेक्टली 1 to 1 पहिले होते.
लक्षात असं आलं की कोणताच अंदाज नसताना, म्हणजे जेव्हा मी प्रश्न विचारायला सुरुवात केली की तुम्ही हा व्यवसाय का निवडला, माझा एक काल व्हिडिओ पब्लिश झाला बघा, मी त्यात स्पेशली प्रश्न विचारला होता की तुम्ही हा व्यवसाय का करायचा, तुम्हाला हा व्यवसाय तुम्ही का निवडला, तर त्या समोरच्या व्यक्तीला त्याचं उत्तर देता आलं नाही. ते म्हणे की हा म्हणजे सुरू करायचा होता, हाच का केला, नाही बरा वाटला, म्हणजे ठीक वाटला. मग आता काय झालं की जेव्हा मी प्रश्न विचारले की मशीन कोणती घेतली, ही का घेतली, त्याच्यामध्ये काय फीचर आवडले, मग मी माझ्याकडून, कारण आता ऑलरेडी बिझनेस सुरू झाला आहे ना, मग प्रश्नांची सरबत्ती केली. खूप सारे प्रश्न विचारल्यावरती मग गडबड झाली, म्हणजे बऱ्याचशा प्रश्नाची उत्तरं त्या समोरच्याला माहितीच नव्हती, जी एक्सपेक्टेड होती की त्या प्रश्नाची उत्तर आली पाहिजे. उदाहरणार्थ हाच व्यवसाय का निवडला, जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी पण हा विचार करून स्वतः ॲनालिसिस करून मग बघा. जर तुमच्यातल्या कोणी मित्रांनी बिझनेस सुरू केला असेल ना, त्याला हा व्हिडिओ स्पेशली शेअर करा. मी अगदी स्पष्ट सांगतो. माझा पहिला प्रश्न होता, याच्यावर मी काल परत एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो जर शक्य आला तर बघा, की तुम्हाला व्यवसाय का सुरू करायचा. तर लोकं सांगतात ते काय झालं, मला काहीतरी सुरू करायचंच होतं, मग हे जर बरं वाटलं. अरे पण तुला बरं वाटलं ना बाबा, तुला बरं वाटून कसा प्रश्न सुटेल? मार्केटला गरज होती का? म्हणजे तू जर घाण्याचं तेलाचं मशीन टाकलं तर कोण तुला भेटलं होतं का की तुला हे करायचं होतं सुरू? असं जेव्हा आम्ही झूम मीटिंगमध्ये परखड प्रश्न विचारतो, कारण BCPचा फंडामेंटलच क्लिअर आहे की स्पष्ट बोला, क्लिअर बोला, समोरच्याला बरं बिरं वाटेल म्हणून बोलू नका, त्याला त्यांनी तो व्यवसाय का निवडला याचे फर्म उत्तर देता आले पाहिजे. मग बऱ्याच लोकांची गडबड होते जेव्हा आपण असं चिरफाड करायला लागतो ना समोरच्याची, का कशाला करायला जा बिझनेस, कोण सांगितलं ते करायला, असं जर एकदम वाकडं तिकडे विचारलं तर आत्तापर्यंत कोणी बाप जन्मात विचारलेलं नसतं. माणूस व्हायबल होतो, एकदम व्हायबल झाला की त्याला टेन्शन येतं, त्याला वाटतं का अरे बाप रे, का बरं करायचं, अहो मला करायचं होतं. अरे पण का करायचं होतं, कोणी सांगितलं, कोणाची गरज होती, कोणी येऊन घरी भेटलं होतं तुला, कोणी स्वप्नात वगैरे आलं होतं की बाबा लाकडी घाण्याचं तेल मिळत नाही रे, लवकरात लवकर सुरू कर तेवढं तेलाचं, कुठे पेपरात बातमी आली होती, कुठे न्यूजमध्ये बघितलं, यूट्यूबला बघितलं. हां, तो म्हणतो न्यूजला नाही बघितलं पण यूट्यूबला बघितलं, याला खूप मागणी. अरे कोणी सांगितलं तुला यूट्यूबला मागणी आहे? आमच्यासारखे कोणाच तरी व्हिडिओ बघितले आणि तुला अचानक वाटलं याला मागणी. अरे तसं नाही ना, एखादा व्यवसाय एखाद्या भागात चालेल तोच व्यवसाय दुसऱ्या भागात कसा काय चालेल? एखाद्याचा चालला म्हणजे तुझाही चालेल, किंवा एखाद्याचा बंद पडला म्हणजे तुझाही बंद पडेल, असं कसं शक्य आहे? प्रत्येक व्यक्तीचा पॅरामीटर, बिझनेस जरी तोच असला, एरिया वेगळा आहे, मानसिकता वेगळी, करणारे हात वेगळे आहेत. त्यामुळे मी नेहमी माझ्या व्हिडिओजमधून आजपर्यंत सांगत आलोय, कुणाचा तरी चालला म्हणजे तुमचा चालेल आणि कुणाचा तरी बंद पडला म्हणजे तुमचा बंद पडेल, असं कधीच होणं शक्य नाही. खरं की खोटं? जर पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला विषय पटतोय, की सर बरोबर बोलताय. नंबर 2, मग अशा वेळेस लोकांना ना फर्स्ट ऑफ ऑल मग लोकांना थोडंसं गडबड वाटतं, लोकांना वाटतं अरे बापरे, आपण यांचं मार्ग.
आलोय. तर या शिव्या नाही तो ही परिस्थिती आहे की आपल्याला जर व्यवसाय सुरू करायचा आहे तर पहिले बेसिक फ्रेमवर्क क्लिअर पाहिजे ना, की तुम्ही तो व्यवसाय का सुरू केला, तुमचे काय गोल्स तुम्हाला अचीव करायचे होते, त्यातून तुम्ही मार्केटचा कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय. बरं, हे सगळं झाल्यावरती सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, बरं मार्केटिंग कोण करतंय? तर ते म्हणते हा आम्हीच करतो. म्हटलं काय तुमचं बॅकग्राऊंड मार्केटिंगचं? नाही म्हणजे मी पहिले मी नोकरी करत होतो आणि मला नोकरीतला बराच एक्सपिरियन्स आहे. म्हणजे किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे? तो म्हणतो हा म्हणजे मी कसं होतं कंपनीत कामाला होतो आणि आपल्याला काय माहीत नाही म्हणे मार्केटचं साहेब. अरे तुला नाही माहिती, असं जर माहिती असतं तर सगळ्या डॉक्टरांनी सगळ्या प्रकारच्या सर्जरी केल्या असत्या, हो की नाही? मग डेंटिस्ट डेंटिस्ट, पोटाचा डॉक्टर पोटाचा डॉक्टर, हाडांचा डॉक्टर हाडांचा डॉक्टर, असं का केलेलं आहे? स्पेशालिटी आहे ना की बेसिक लेवलचं जेव्हा आपण काय म्हणतो की आपण BMS BHMS केल्यानंतर नंतर जे MBBS MD आणि स्पेशलायझेशन करतात एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवर, आता आपण स्पेसिफिकेशनवर आलो आहे की नाही, आपला बिझनेस हा स्पेसिफाईड आहे की नाही, मग याच्यातलं तुम्ही काही ज्ञान घेतलं का, मार्केटिंग कसं करायचं, कशा इम्प्लिमेंट करायचं स्ट्रॅटेजी? अहो ते पहिले सुरू करणं गरजेचं होतं ना म्हणे साहेब. मी म्हणतो अरे मग सुरू करणं झालं सुरू, मग आता का नाही चालत आहे? मग आता मशिनरी घ्यायच्या होत्या ना, घेतल्या मशिनरी, आता का नाही चालत तुझा बिझनेस? मग तो म्हणतो अरे बापरे, असं काही आहे काय? मग त्याच्यामुळे जसं जसं आम्ही काउंटरिंग करायला लागतो, कारण BCPची पहिलीच पद्धत आहे की पहिले कस्टमरला पूर्ण फोडून काढा आतमधून. जेव्हा तो माइंडसेट त्याचा पक्का होईल की तो बिझनेस का करतोय, जर नसेल तर तो पक्का करून घ्या आणि मग त्याला पुढं रनअप करा. हां, ज्याला सुरुवात करायची त्याला पण असंच आम्ही फोडतो. मी आज स्पेशली शब्द वापरतो की तुला का करायचं बिझनेस? नाही माझी लहानपणापासून आहे. कशाचं डोंबल्याचं लहानपणी कळत होतं तुला लहानपणी काय करायचं ते? असं म्हटलं नाही की माणूस एकदम व्हायबल होतो, तो थोड्यासाठी व्हायबल होतो, पण त्याला उद्देश खूप साऱ्या लोकांना नंतर लक्षात येतो की नाही सर, बेसिक पक्कं झालं पाहिजे. तुम्ही जर एखादा वटवृक्ष उभा करताय ना तर त्याच्या मुळांमध्ये ताकद असते, खरं आहे की नाही? ती तुमची मुळं आहेत ना, ती फक्त अशा यूट्यूबच्या व्हिडिओ बघून, असे लाईव्ह बघून ना प्रश्न सुटणार नाहीत. एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. मला एक बेसिक फंडामेंटल सांगायचं आहे की चावडीचं काम काय आहे? चावडीचं काम तुम्हाला फक्त एक इकोसिस्टीम उभं करायला मदत करणे. मी किंवा चावडी आम्ही जे चार्जेस घेतो ते कशासाठी घेतो, तर ॲक्च्युली आम्ही काही करत नाही. खरंच मी सांगतो, चावडी काही करत नाही. चावडी काय करते सिम्पल भाषेमध्ये, तुम्हाला तुमचा बिझनेस तुमच्या पद्धतीने व्यवस्थित करायला भाग पाडते, मदत करायला भाग पाडते. Are you interested to do this really? की फक्त नुसत्या यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर रील बघायच्यात, स्टोरीज बघायच्यात आणि मोटिवेट व्हायचं आहे? ते मोटिवेशन किती दिवस टिकतो? असं मोटिवेशन खरं सांगा ना, किती दिवस हे मोटिवेशन टिकणार आहे? म्हणजे आपण नुसतं मोटिवेटेड जर बोललो मी की मराठी पावलं पडती पुढे, आपला मराठी माणूस उभा राहायला पाहिजे, साता समुद्र पार आपला माल गेला पाहिजे, प्रश्न सुटणार आहे असं म्हणून नाही. एवढ्यात बऱ्याच लोकांना ते एक्सपोर्टची पण क्रेज आहे. आमच्याकडे खूप इन्क्वायरी येतात एक्सपोर्ट. म्हणजे काय का करायचं एक्सपोर्ट?
नाही म्हणजे मी असं ऐकलं की तिकडं खूप डिमांड आहे. कोण गेलं होतं तिकडं बघायला? नाही, मी ते यूट्यूबवर काही व्हिडिओ बघितले. कोण सांगितलं यूट्यूबवर व्हिडिओ तुला बघायला? तर नाही, मग आता यूट्यूबवर बघितलं तर कळतं ना. अरे पण कोणी सांगितलं? कोणी इम्पोर्टरचा तिकडे व्हिडिओ आलाय का एखादा की तो म्हणला की इकडं खूप डिमांड आहे, please send me the product? असा एखादा ब्रिटिश, एखादा दुबईतला एखादा माणूस, असे किती लोक तुला भेटले की ज्यांनी तिकडे व्हिडिओ काढून सांगितले तुम्हाला की hi hello Indians, please send me the product, we need that product? असं झालंय काय? कोण सांगतंय हे सगळं? कोण सांगतंय हे सगळं? विचार करा, मग मला प्रश्नांची उत्तर दे. मी सिस्टीमला नावं नाही ठेवत आहे. प्रोडक्टला डिमांड आहेत, मार्केट भरपूर आहे, सगळं मान्य आहे. मलाही कळते की एक्सपोर्टला भरपूर मागणी आहे, डोमेस्टिकला भरपूर मागणी आहे, असंख्य व्यवसायांमध्ये असंख्य चांगल्या परिस्थिती आहेत, असंख्य व्यवसायात वाईटही परिस्थिती. अरे पण ते तुला जमणार आहे का? अरे आपण अजून इथून जर कुठे सांगली, सातारा, कोल्हापूरला राहत असलो तर आपण अजून मुंबईत नीट गेलो नाही. मग शिकून शिकून सगळं जमेल. सगळ्या गोष्टी शिकायच्या असत्या तर अंबानी आणि अदानीने सगळ्या गोष्टी शिकल्याच असत्या, नाही ना? ते काय शिकतात? ते काय शिकतात? ते शिकतात काय माहिती आहे का? योग्य शिकलेली माणसं कशी ठेवायची हे शिकतात. बघा बरं का वाक्य काय वापरतो, योग्य शिकलेली माणसं कशी ठेवायची हे शिकतात. खरं की खोटं? खरं की खोटं? सगळं स्वतः शिकतात? नाही. शिकलेल्या माणसांना कसं शिकवायचं, त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे शिकतात. आपल्याही बिझनेसमध्ये जर आपण व्यवसाय सुरू करणार असलो किंवा व्यवसाय सुरू झाला असला तर बाबा रे, मला मार्केटिंगला प्रॉपर माणसं हवीत. जर मला ते जमणार नसेल तर एक्सपर्ट लोक सोबत घेणं गरजेचं आहे. नंबर 2, किमान नाही तर प्रोडक्शनला माणसं हवीत. नाही तर आम्हाला काय कोणी शिकवलं आणि इतकं हार्शली शिकवलं एवढ्या वर्षांमध्ये, हेच शिकवलंय की हे बघ, धंद्याचं नवीन जर सुरुवात असेल तर सगळी कामं आपल्याला स्वतःला जमली पाहिजे. अरे काय काय करणार तुम्ही? बघितलं का कधी आत्तापर्यंत? काय करणार तुम्ही नक्की सांगा ना. तुम्ही सकाळी उठणार, तुम्ही ते युनिटचं प्रोडक्शन काढणार, तुम्ही लाईटचं काम बघणार, तुम्ही लेबरचं नियोजन लावणार आणि दुपारनंतर थकून भागून मग मार्केटिंगला जाणार. कसं होणार ते मार्केटिंग? बरं, आपले सगळे पैशांचं फायनान्शियल प्लॅनिंग, फायनान्शियल मॅनेजमेंट काहीच नाही आहे. हे जेव्हा आम्ही उलगडायला लागतो ना BCPमध्ये, मग लोकांना वाटतं की यार फसलं गेल्यासारखा प्रकार आहे. एक तर माइंडसेटली फसलेले असतात लोक, मग आम्हाला खूप काम करावं लागतं. मग बरीच लोक क्विट करतात. हो, क्विट करतात नंतर लोक, नाही म्हणतात यार एवढं एवढं करावं लागतं का व्यवसायात, एवढे एवढे कष्ट घ्यावं लागतात. आम्हाला तर वाटलं यूट्यूबवर की एक अजय अतुलचं मस्तपैकी म्युझिक लावलं की ते भारी वाटतं म्हणे, ते तसंच व्हायचं होतं, पण तुम्ही तर फार प्रोसेस सांगता म्हणे सर, आम्हाला एवढं नाही होऊ शकत फील्डवरती, एवढं कोण मार्केट सर आहे? नाही, मग मार्केट नाही म्हणतात, अवघड आहे sir, it's too much difficult. ते आम्हाला तर इच्छा होती म्हणे अशी पायी फुपाटा उचल वाटा असं रीलला मागं म्युझिक लावायचं होतं मला. आणि मग मी असं मग युनिटमध्ये माझ्या काम करताना हे काय तुम्ही आम्हाला सांगता व फील्डवर जा आणि इकडे हे करा, बाहेरला भेटान, मार्केटला भेटान, असं करा आणि एम्प्लॉई शोधान, एवढं नाही जमणार म्हणतात, एवढं कुठं काम असतं का? मग आम्ही नोकरी काय वाईट करत होतो का?
मग नाही होत चावडीत ट्रेनिंग घेतल्यावरती पण बिझनेस सुरू. चूक की बरोबर? आज तुम्ही सांगा, जे लोक मला बघतायत ना एवढ्या दिवसांपासून, तुम्ही सांगा. मग असे व्यवसाय सुरू होणं, मग त्यांनी 2-4 हजार रुपये, 5-10 हजार रुपये जे सगळे चावडीमध्ये भरलेत फीज म्हणून, ते 10,000 रुपये गेलेले चांगले की 10 लाख रुपयाचा व्यवसायात नुकसान होऊन ते 10 लाख रुपये गेलेले चांगले? मग नाही होत बिझनेस सुरू, कारण चावडीची पद्धत अशीच आहे. पद्धत काय आहे की तुमचा बेस पक्का करा. शेवटच्या एका ब्रीद वाक्यावर चावडी काम करते. आता जो BCP programme आम्ही डिझाईन केला ना, त्याचा एंड खूप क्लिअर आहे. पहिले मार्केट जोपर्यंत हातात येत नाही किंवा हातातील अशी सकारात्मक परिस्थिती निर्माण होत नाही किंवा ती कशी निर्माण होईल याचा ॲक्शन प्लॅन डिसाईड होत नाही, तोपर्यंत मी किंवा चावडी तुम्हाला युनिट टाकू देणार नाही. तुमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकायचं, गावातल्या 50-50 लोकांना रोजगार द्यायचं आणि तुमचं युनिटमध्ये उभं राहून एक कुणीतरी लगेच तुमच्या सक्सेस स्टोरीचे व्हिडिओ काढायचं स्वप्न काही चावडीत पूर्ण होण्याची शक्यता नाही. ते जर स्वप्न बघत असाल आणि बेस पक्का न राहता फक्त मातीवरती वरती झाड उभं करून उभं राहायचं असेल तर तुमचं काय, तुम्हाला चावडीत फसवणुकीची भावना येणार म्हणजे येणार, त्याला काय पर्याय नाही. कारण का तर आमचा विश्वास आहे की बेस पक्का झालं तर टिकताल. संघर्ष मोठा आहे, अडचणी भरपूर आहेत, मार्केट अवघड आहे, सगळं मान्य आहे, पण आपण आपली जागा निर्माण करू शकतो. गॅप सापडला तर, डिमांड असेल तर, कस्टमर रिक्वायरमेंट असेल तर, नसेल तर ती बळजबरी कधी होऊ शकत नाही. आणि जर ती बळजबरी करायची असेल तर ते प्रोडक्ट विकलं जाणं मला तरी कठीण वाटतं. तुम्हाला काय वाटतं, खरं की खोटं? कमेंट करून सांगाल. Is right or wrong? मग जर तुम्हाला पण फसायचं नसेल तर मग चावडीत नक्की या, BCP प्रोग्रामला या स्पेशली. म्हणजे मी व्यवसाय सुरू झाल्याच्या अगोदर पण, व्यवसाय सुरू झाल्यानंतर सुद्धा सेम प्रोसेस आहे. प्रोसेसला सुट्टी नाही. जर if you want to plan your business या अँगलनी चावडीकडे या. रियालिटी ऐकायची असेल तर चावडीकडे या. प्रॅक्टिकल नॉलेज घ्यायचं असेल चावडीकडे. तुम्हाला मशीन बघायचं असतील चावडीकडे, ते मशीन बघायला भेटणार नाही. तुम्हाला वाटत असेल की चावडीने काहीतरी 1000-2000 रुपये घ्यावं आणि मग कारण सर स्वस्तात सर 10 लाखाचा बिझनेस करताय, त्या बिझनेसच्या प्रॅक्टिकल नॉलेजवरती तुम्ही 1% रक्कम तुम्ही इन्व्हेस्ट नाही करू शकत की लाखाला 1000 रुपये तर 10 लाखाला 10,000 रुपये. 1% investment on how to start and how to grow and how to become a successful in this business. People are thoughtful. Sir जरा स्वस्तात करा राव, लई माग आहे तुमचं. अरे ते मशीन 50 लाखाच घ्यायला निघालं बाप्पा, आणि तुला 5,000 रुपये तुला त्याच्या बेसिक नॉलेजवरती ज्याच्याने तुझा बिझनेस टिकेल, वाढेल, तो वटवृक्षासारखा मोठा होईल, हे शिकण्याची तयारी नाही, त्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायची तयारी नाही. फालतू आपण फिरतो, पार्ट्यांना याला त्याला खर्च करतो, कसं वर्कआउट होणार?
आणि आपल्याकडे काय अशी येडं सटकणे लोक, तुम्ही तुमच्या टाकल्यावर केस आणा, आमच्या टाकल्याच केसच लोकांना टेन्शन. स्वतःचा बिझनेस तिकडे उभा नाही राहिला तरी चालेल, पण आमच्या टाकल्यावर केस आले पाहिजे. अरे हे बंद करा रे, हे नका करू. हे हा मूर्खपणा आपण करत राहिलो ना, याच्यामुळेच आपले व्यवसाय नाही सुरू होत आणि आपण असंच सगळं आयुष्य याच्यातच जातो. प्लीज चावडीला फॉलो करायचं आहे, प्रॅक्टिकली या ओरिएंटेशनवरती या, मजा आहे, खरं आहे की नाही? बाकी असे अंटूपंटू येडं सटकणे लोक येत राहतील, हे चालत राहत, याला काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, विचार करा. जर फसवणूक करून घ्यायची नसेल ना तर इन्व्हेस्ट करा स्वतःवरती, स्वतःच्या वेळेवरती. तुम्हाला जर वाटलं की चावडी तुमची मदत करू शकते, कॉल सेंटर नंबर तुमचा असेल नसेल तर शोधून काढा, थोडा अभ्यास करा, नंबर भेटेल चावडीचा, चावडीचा नंबर भेटलं काय अवघड आहे तेवढं, राईट? आणि जेव्हा फोन करताल तेव्हा म्हणा सरांचा कालचा व्हिडिओ बघितला, BCP programme काय नक्की आम्हाला थोडी अजून ॲडिशनल माहिती काही द्या. आणि वर्षभराचा कार्यक्रम आहे, एक वर्षाचा पिरियड आहे मस्त, तो वर्षभराचा पिरियड असणार आहे. छानपैकी प्लॅनिंग करा, मजा येईल. तुमच्यासोबत काम करायला मला मजा येईल आणि मग आपण सोबत करू. मग एक शेवटची गंमत सांगतो BCPची. जी लोक प्रामाणिकपणे BCP attend करतायत ना, 4 आता शनिवारी मिटिंग असणार आहे, ज्यांनी सोमवार ते बुधवार रिपोर्टिंग नाही केलं ना, त्यांची आज आणि उद्या बरोबर मेसेज पडायला लागतात आपल्या बॉटला. सपोर्ट बॉट जो असतो ना, ज्याच्याशी माझ्याशी बोलता येतं की ते, किंवा आमच्या रिलेशनशिप मॅनेजरला फोन करतात की सर ऐका ना, शनिवारी मिटिंग आहे सरांची, काय सांगू मला जाम टेन्शन आलं आहे की ते काय वर्कआउटच नाही केलेलं म्हणे, मी मग कसं काय करू, सर खूप रागवणार आहेत आता. सो हक्काने आम्ही एकमेकात कम्युनिकेट करतो. हक्क आहे एक भावासारखा, एक मित्रासारखा, की आपल्याला काम नाही केलं बरं का, तू अख्खा आठवडा वाया घातला, तुला जर बिझनेस सुरू करायचा तर वेळ द्यावा लागेल. ज्याने बिझनेस सुरू केला त्याला आम्हाला टार्गेट लावतो आम्ही BCPत, की दर आठवड्याचं टार्गेट लावतो की या आठवड्यात आपल्याला 2 किलो तरी प्रोडक्ट जास्त विकायचं आहे किंवा 10 किलो तरी आपल्याला सेल वाढवायचं, 10 युनिट तरी आपल्याला वाढवायचे. त्यासाठीची स्ट्रॅटेजी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. पण तुमच्यासारखे बरीच लोक आहेत ना BCPत, त्यामुळे काय होतं की दुसऱ्याचा प्रश्न ऐकला तर आपल्याला पण कळतं की बाबा रे काय केलं पाहिजे, अच्छा सरांनी याला असं सांगितलं, सरांनी याला असं सांगितलं, मग याला असं सांगितलं म्हणजे अरे आपल्याला पण इम्प्लिमेंट करता येईल. मग अशा पद्धतीने डिजिटल मार्केटिंग केलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण बाहेरला भेटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण एम्प्लॉई शोधले पाहिजेत. अशा नंबर ऑफ गोष्टी आम्ही BCPत कव्हर करतो. म्हणजे व्यवसायासाठी लागणारं इच इत्तमभूत गोष्टी त्या BCPत कव्हर होतात, मजा येते. त्यामुळं काय होतं, मला मजा येते यापेक्षा समोरच्याला मजा येते, कारण नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतात ना. आपलं दुखणं आपल्यापाशी चाललंय, पण जेव्हा कम्युनिटी सगळी 5, 10, 20, 30 लोकांची विचारत असते तेव्हा ते ऐकून कानावर ते शब्द पडून आपल्याला चार गोष्टी व्यवसायातल्या कळतात. आपण आसपासच्या मित्रांना प्रश्न विचारला, आयला काय करू राव, ते काय सुटायलाच तयार नाही, त्या मित्राला जाऊन त्यातलं काही माहिती नाही, त्याचा काही संबंधही नाही. त्यापेक्षा बेस्ट वे की ज्यांना त्यातलं कळतंय किंवा ज्या त्याच सेक्टरमधली जी लोक आहेत त्यांच्याशी जर एकत्रित चर्चा झाली, ही एक प्रकारची कम्युनिटी आहे. सॅटर्डेला मिटिंग असते ना, 4:30ची एक मिटिंग असते, सध्या तरी 4:30ला एक, 6ला एक मिटिंग असते.
20, 30, 40, 50 लोक सध्या आहेत पूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून. अजून ते वाढत जातील आता ऑटोमॅटिकली, कारण हळूहळू हळू लोकांना कळायला लागले की वर्षभर सर हँडहोल्डिंग सपोर्ट करतात बीसीपीत. एक वर्ष आम्ही सपोर्ट करतो, सबंध एक वर्षभर आहे आणि रिझनेबल प्राईस आहे. म्हणजे मला असं वाटतं महिन्याला काहीतरी आम्ही 1000 एक रुपये चार्ज होत असेल, वर्षभराचे काहीतरी 1000 12 10-12 हजार रुपये चार्ज आहेत त्याचे. पण 52 वेळा झूम मिटिंग्स होतात आणि डेली व्हॉट्सअपवर रिपोर्टिंग होतं. 2-2.5 हजारात, 1000 रुपयात तुम्हाला एक हँड होल्डिंग कन्सल्टंट भेटतं. If you can looking for how to start or how to grow, व्यवसायात असाल, अडचणीत असाल, कोणी मित्र तुमचा प्रॉब्लेममध्ये असेल, प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं सर सेलच होत नाही, अशा लोकांना स्पेशली बीसीपीत पाठवा. तुझी खरडपट्टी करायला जा म्हणा, एकदा एकदा तुझी खरडपट्टी करू नये, तुझा बिझनेस पण लाईनअप होईल आणि तुझी ग्रोथ पण व्हायला सुरुवात होईल. एवढी गॅरंटी बिंदास द्या, काय प्रॉब्लेम नाही, मस्त मजा येईल. हां, ज्यांना सुरू करायचं आहे ते तर उलटं त्यांच्यासाठी फार चांगलं, कारण पुढे जाऊन अडचणीत येण्यापेक्षा आत्ताच बेस पक्का करू. कारण आता ज्यांनी सुरू केला त्यांचं आम्हाला काय करावं लागतं, नव्याने रूट तयार करावं लागतात खाली, की बाबा पाळामुळं पक्की करू, आणि मग त्याला मोल्ड करणं फार त्रासदायक जातं. कारण त्याचं काय, आता काय सर सध्या पैसेच नाहीत, खूप मजा आहे. पण ज्याला सुरू करायचं ना ती लोकं जर पहिल्यापासून म्हणजे बाळंतिणीपासून जर सगळं आपण केलेलं असेल तर मजा आहे. त्यामुळं तुम्ही जेव्हा चावडीत कोणता कोर्स घ्यायला याल किंवा चावडीत एखादी सर्व्हिस घ्यायला, तेव्हा स्पेशली त्यांना म्हणायचं की सर BCPबद्दल माहिती सांगा, आम्हाला BCP join करायचं आहे. कॉल सेंटरचा नंबर 7272971971 तुमच्याजवळ असेलच, राईट? सो तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. टायटल बघून आले असाल तर कन्फ्यूज झालेच असाल, नसेल आला तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या एखाद्या मित्रासाठी हा व्हिडिओ खरंच खूप फायदेशीर असणार आहे. Thank you, thanks lot, bye bye.